तुम्हाला माहीत आहे Tata Tiago घेण्यासाठी किती पैसे लागतील? चला मी सांगतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी महत्त्वाची आठवण, व्हिडिओ आवडला तर सेव्ह करा आणि कार घेऊ पाहणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, टाटा टियागोच्या पेट्रोल बेस व्हेरियंटचं नाव आहे XE petrol, ज्याची एक्स शोरूम किंमत आहे 4,99,990 रुपये. कारच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला भरावे लागतील 59,626 रुपये आणि इन्शुरन्स होईल 39,796 रुपयांचा. म्हणजेच कारची ऑनरोड प्राईस जाईल 6,01,512 रुपये. आता तुम्ही 25% डाऊन पेमेंट म्हणजेच 1,50,378 रुपये भरले आणि उरलेले 4,51,134 रुपयांचे लोन 5 वर्षासाठी घेतले तर टाटा टियागोचा मंथली EMI पडेल 9,364 रुपये. आता यामध्ये पेट्रोलचा आणि सर्व्हिसेसचा खर्च ॲड केला तर टाटा टियागोचा महिन्याचा खर्च साधारणपणे जाईल 12 ते 15 हजार रुपये. मित्रांनो, कॉमेंटमध्ये मला सांगा पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणत्या कारचं मंथली बजेट पाहायचं आहे.